नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी इथे तुम्हाला चटणीचा एक प्रकार दाखवणार आहे, ती म्हणजे दोडक्याच्या शिरांची किंवा सालीची चटणी. ज्यावेळी आपण दोडक्याची भाजी बनवतो त्यावेळी त्याची वरची साल किंवा शिरा आपण काढून फेकून देतो. तर आज आपण इथे त्या सालीपासूनच एक मस्त अशी चटणी बनवते. बनवायला अगदी सोपी आहे आणि पटकनही तयार होते आणि चवीला म्हणाल तर एकदम मस्त अशी ही चटणी लागते. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे पाव किलो कोवळा दोडका घेतलेला आहे. आता हा दोडका मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोडका घेताना आपल्याला शक्यतो असा देशी आणि कोवळा दोडका घ्यायचा आहे, म्हणजे भाजीही छान लागते आणि चटणीही छान लागते. आता साल काढणीच्या मदतीने या दोडक्याच्या आपल्याला सर्व शिरा काढून घ्यायच्या आहेत. दोडक्याची भाजी बनवणार असलो तर आपण या दोडक्याच्या शिरा काढतो आणि फेकून देतो, पण असं न करता एकदा तरी या पद्धतीने चटणी बनवून बघा, परत कधीच शिरा फेकून देणार नाही. एकदम पटकन तयार होते. अगदी बेसिक रेसीपी सांगितलेली आहे, त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करा. तसंच ही चटणी दोन ते तीन दिवस छान टिकते, त्यामुळे एकदा तरी ही चटणी नक्की ट्राय करा, चवीला खूप छान लागते. आता इथे मी याच पद्धतीने सर्व दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता या दोडक्याच्या शिरा किंवा साली आपल्याला मिक्सरमधून बारीक अशा वाटून घ्यायच्या आहेत. त्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व दोडक्याच्या शिरा घालून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सात आठ लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत अर्धा चमचा जिरे, थोडं आलं, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरच्या अशा मोडून घालायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा, इथे मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, पण या चटणीचा खमंगपणा वाढावा तसंच ही चटणी दोन ते तीन दिवस टिकावी याकरता याला आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. त्याकरता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. या कढईत अगदी अर्धा चमचा तेल घालून गरम करून घ्यायचं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण वाटून घेतलेली सर्व चटणी घालून घ्यायची आहे आणि ही चटणी आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायची आहे. गॅस मध्यम करायचा आहे आणि असं एकसारखं हलवत ही चटणी कुरकुरीत होईपर्यंत म्हणजे एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर ही चटणी करपण्याची शक्यता असते. असं एकसारखं हलवत ही कुरकुरीत होईपर्यंत आपण याला एक तीन ते चार मिनिटं परतून घेऊयात.
ही चटणी मध्यम आचेवरती तीन ते चार मिनटं परतून झाल्यानंतर याचा रंग थोडा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घालून याला एकजीव करून अजून एक दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आता ही चटणी आहे अशी हिरवी राहावी याकरता आपल्याला यामध्ये हळद वगैरे अजिबात घालायचं नाही. शेंगदाण्याचं कूट घालणंही एकदम ऑप्शनल आहे, पण शेंगदाण्याच्या कुटामुळे ही चटणी चवीला खूप छान लागते. अगदी एक दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर ही एकदम सुटसुटीत आणि कुरकुरीत अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. चवीला एकदम जबरदस्त अशी ही चटणी लागते. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. ही चटणी अशी एकदा तुम्ही बनवलात तर दोन ते तीन दिवस आरामात छान टिकते. अशी ही चटणी तुम्ही एकदा तरी बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.